झिरवळ साहेबांना माझी विनंती आहे, आपण वयस्कर आहात, या राज्यातले एक नेते आहात, एका समाजाचा आपण प्रतिनिधित्व करता, तुमच्या समाजाप्रती तुमचं प्रेम आहे, आम्ही आपला आदर करतो आणि आदरपूर्वक बोलतो. आम्ही आता सुप्रीम कोर्टानं एक काल निकाल दिलेला आहे, आम्ही संविधानाला मानतो, तुम्हीही मानलं पाहिजे. आमची विनंती ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे की ज्यांनी 2014ला सांगितलं होतं की माझ्याकडं पुरावे आहेत, अभ्यास केलेला आहे, तर तो त्यांनी द्यावा. हा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या वचनाचा आणि धनगर समाजाचा संघर्ष आहे, तुम्ही मध्ये पडू नये. नाहीतर आज मी तुम्हाला आदरणीय म्हणलो आणि झिरवळ साहेब म्हणलो, उद्यापासून तुम्हाला काय बोलता येईल हे तुम्ही कल्पना करू शकणार नाही. तुम्ही विनाकारण मधात नाक खुपसायचं काम करू नका. आणि हे आम्हीसुद्धा सरकारला सांगितलं होतं की आमच्याशी चर्चा करता त्यांच्याशी करा. तुमच्या गावित साहेबांना निमंत्रण नाही का? तुमचा प्रधान सचिव आदिवासी खात्याचा आला नाही का? जरा माहिती घेत जा, तुम्ही वयस्कर आहे, अभ्यासू आहे, मग काय निव्वळ जातप्रेमी म्हणून आणि कुणीतरी तुमचा बोलवता धनी तुमचा बाप सांगतो म्हणून तुम्ही काहीतरी उगाच धनगराला खेटायचं काम करू नका. नाही तर मग ध्यानात ठेवा, धनगराशी वाकडं तर नदीत लाकडं. आता मुख्यमंत्री महोदयाचाही आम्ही आदर करतो, ते वयस्कर आहे. मग तुम्ही समिती किती दिवस नेमले? इतके दिवस समिती काय वडापाव खात होती का? आणि तुम्ही काय करत होता तेव्हा? तुमची बुद्धी कुठे गेली होती तेव्हा? तुमचा निर्णय कुठे गेला होता? धनगर समाज आज मागतोय का? आमचे माणसं तुम्हाला निवेदन द्यायला कधी आले होते? फडणवीस साहेबांनी वचन कधी दिलं होतं? मग आज डिक्लेअर करा ना, शिंदे समितीचा अहवाल काय आहे? का डिक्लेअर करत नाही? काय झक मारायला तुम्हाला 2 राज्याचा अहवाल पाहिजे का? 5 राज्याच्या अहवाल तुमचं भागत नाही का? तुमची नियत साफ पाहिजे. तुमची नियत जर साफ असेल तुम्ही आज GR काढू शकता. तुमचे कलम फिल्म तुम्हाला जितके माहिती आहे तितके आम्हाला माहिती आहे, त्याच्यापेक्षा एक कलम शिल्लक माहिती आहे, आम्ही त्या कलमात जात नाही. आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला कायदा कळत नाही. तुमची नियत द्यायची असेल तर गुमान द्या, नाही तर मग आमच्या रोषाला सामोरे जा.